राम राम मंडळी, मी सुनंदा माळी. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावं ईश्वरचरणी प्रार्थना करतो. ननंदबाईंना व्हिडिओमध्ये घ्यायची आठवण नाही, कारण त्या दिवशी खूप घाईघाई होती, जेवतानाच व्हिडिओ शूट केला नाही. चला आज मी बनवणार आहे पनीरची भाजी. तुम्ही टायटलमध्ये बघितलंच असेल. तर कांदे कापून घेतले मी दोन तीन, दोन टमाटे कापून घेतले. टमाटे कमीच घेतले कारण या दिवसाची उन्हाळ्याची भाजी आंबट आंबट लागते तर म्हणून. आता इथं कढईमध्ये पनीर फ्राय करून घेतलेलं आहे मी. छान मस्त असं थोडंसं लालसर होईपर्यंत फ्राय करून घेतलं. ताजं आणि फ्रेश पनीर आहे ना, म्हणून असं चिटकून गेलं ते पण निघून जातं, ते बरोबर निघून जातं. तर चला आता कांद्या टमाट्याची पेस्ट करून घेतलेली आहे मी. पनीर तळून झाल्यावर आता ती पेस्ट इथं टाकायची आणि छान मस्त टमाट्याच्या कांद्याचे हे पाणी आटेपर्यंत ना छान मस्त असं त्याला फ्राय करून घ्यायचं आहे. पाणी आटेपर्यंत मस्त परतवतच राहायचं आहे. त्यानंतर मग अद्रक लसूणची पेस्ट मी इथं टाकलेली आहे. हे बघा सर्व काय पाणी आटून गेलं आहे, वरती फक्त तेल तेलच दिसतं आहे. तर आता मी ना ही लाल शिमला मिरचीची चटणी टाकलेली आहे, साधी चटणी टाकली. आता थोडीशी फिकट चटणी टाकते. तीन प्रकारच्या चटण्या मी इथं वापरलेल्या आहे कारण भाजीला चव छान येते. ननंदबाई आल्या आहे त्यांच्यासाठी पनीरची भाजी बनवते मी. ननंदबाईंनाच व्हिडिओमध्ये घ्यायची आठवण नाही राहिली मला, कारण जेवताना मी व्हिडिओ शूट केलेला नाही आहे. खूपच घाईघाई होती त्या दिवशी. आंबेडकर जयंती असल्यामुळे इकडे ना सर्व काही बंद होतं, पनीर पण भेटत नव्हतं. इकडून तिकडून फिरून नऊ वाजता पनीर आणलं. तर आता बघा मिक्सरचं भांडं धुवूनसुद्धा मी इथं पाणी टाकलेलं आहे, कारण की ते पण वाया जाता कामा नये म्हणून. तर खूप छान ग्रेव्ही आपली इथं झालेली आहे. आता आपल्याला इथं दोन ग्लास पाणी ॲड करायचं आहे फक्त, जास्त नाही. तर मी इथं दोन ग्लास पाणी गरम करून ठेवलेलं आहे, तर ते मी आता इथं घालते पाणी. बघा आपली खूप छान मस्त ग्रेव्ही इथं तयार झालेली आहे. आता हे उकळल्यावर आपल्याला आहे ना थोडीशी कोथिंबीर टाकायची, इथं चवीपुरता मीठ पण टाकायचं आहे आणि छान मस्त अशी उकडू द्यायची थोडी भाजी. उकळल्यावर मी आता इथं कोथिंबीर टाकते, चवीपुरता मीठ पण. त्यानंतर आपल्याला इथं पनीर घालायचं आहे आणि भाजी छान मस्त अशी उकडू द्यायची आहे. मी इथं थोडंसं दूध वापरलेलं आहे, तुम्हाला दही वापरायचे असेल ते पण चालेल, वापरू शकता तुम्ही दही, पण दही नव्हतं म्हणून थोडंसं अर्धा कप दूध मी इथं टाकलेलं आहे. पनीरचा मसाला टा न होता तर मॅगी मसाला टाकलेला आहे आणि घरचा मसाला टाकलेला आहे. बघा भाजी खूप हलकंसं तरण सुटलेलं आहे, भाजीला खूप छान दिसते मस्त. चला आता ताटं करते मी सर्वांसाठी, इथं ताटं केलेली आहे मी आता. चला तर मग जेवण करायला या तुम्ही पण सर्वजण. आता जेवणला बसतोय आम्ही. चला भेटू पुढे पुढच्या व्हिडिओमध्ये.